Hello friends, Sai fashion world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण छत्तीस इंच ब्लाउज बाही कटिंग अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची हे बघणार आहोत. चला तर बघूया बाही कटिंग. पहिल्यांदा आपण अशा प्रकारे कपडा ठेवून घेतलेला आहे आणि माप टाकत असताना आपल्याला बंद बाजूच्या साईडनी माप टाकून घ्यायचं आहे. बाहीचं बाहीचं माप टाकत असताना आपण एक वरती आणि दोन वरती अशा प्रकारे मार्क करून घ्यायचा आहे. चेस्टचा चौथा भाग नऊ इंच, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ऍड केल्यानंतर साडेनऊ इंचावरती मार्क करायचा आहे. साडेनऊ इंचावरती मार्क करून घेतल्यानंतर तेथून खाली तीन इंचावरती मार्क करायचा आहे. तीन इंचावरती मार्क करून घेतल्यानंतर आतमध्ये आपल्याला दीड इंचावरती मार्क करायचं आहे. बाही उंची आहे साडेतीन इंच, त्यामध्ये एक इंच ऍड करायचा आहे. साडेतीन आणि एक इंच साडेचार वरती मार्क करून घेऊया. बाही घेर सहा इंच, सहा मध्ये आपल्याला दोन इंच ऍड करायचा आहे. आठ वरती मार्क करून घेऊया. यानंतर आपण आखून घेऊया. हे अशा प्रकारे आपण आखून घ्यायचं आहे. आखून घेतल्यानंतर आपल्याला या भागाला शेप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण शेप देऊयात. हा शेप देऊन झाल्यानंतर आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण बाही कट करून घेऊयात. पहिल्यांदा आपण हा भाग कट करून घेऊयात.
हा बॅक साईडचा भाग आहे. यानंतर हा पुढील भाग आहे. हा पुढील भाग आपण कट करून घेऊयात. अशा प्रकारे आपण छत्तीस इंच ब्लाउज बाही कटिंग करून घेतलेली आहे. हा वीडियो आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.